Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
एकशे पंचवीस वर्षापूर्वीच्या आष्टा येथील झंवर कुटुंबियांच्या श्रीराम मंदिरात अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीरामच्या गजराने अवघी आष्टानगरी दुमदुमून गेली. भगवी वस्त्रे, भगवे ध्वज, पारंपरिक वाद्यांचा निनाद यामुळे दिवसभर संपूर्ण शहर रामनामात दंग झाले होते. आष्टानगरीत झंवर कुटुंबियांनी उभारलेले जवळपास एकशे पंचवीस वर्षापूर्वीचे राम मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम अतिशय भक्कम आणि सुबक आहे. मंदिरात श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या संगमरवरी आकर्षक मूर्त्या आहेत. अयोध्या मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने आष्टा येथील श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी श्रीधाम वृंदावन येथील संतोषानंद शास्त्री यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम झाले. या कार्यक्रमाला जवळपास कुटुंबियांसह आष्टा शहरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सोमवार दिनांक बावीस रोजी सकाळी श्रीरामास अभिषेक व आरती, श्रीरामरक्षा व जप, भजन, प्राणप्रतिष्ठा, अक्षता, फुले अर्पण व आरती, त्यानंतर महाप्रसाद झाला. यावेळी श्रीराम, लक्ष्मण, सीतांसह देखावा तयार करण्यात आला होता. यावेळी झंवर कुटुंबीय व भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, पुष्पवृष्टी व आरती झाली. उद्योजक नरेंद्र झंवर, नितीन झंवर यांच्यासह झंवर कुटुंबीय तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन झंवर यांनी उपस्थितांचे स्वागत केले.